वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
ब्रेकिंग न्यूज. मोलगी ट्रॅफिक पोलीस मोलगी हप्तेखोर पोलीस. मोलगी ट्रॅफिक पोलिसांची गुंडगिरी. मोलगी येथे ट्रॅफिक पोलीस पदावर नियुक्त असलेला नाईक पोलीस हे मोलगी SP complex परिसरात हप्ते वसुलीसाठी गेलेला ट्रॅफिक पोलीस गाडीचा ड्रायव्हर रवींद्र वसावे, गाव गमन यांच्याकडे हप्त्याची मागणी केली, पण ड्रायव्हरांकडे पैसे नव्हते. साहेब, पैसे भेटेल तेव्हा तुमचा हप्ता देऊन टाकेन अशी विनंती केली, पण नाईक पोलीस यांनी ऐकून न घेता सरळ मारहाण करत शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. गुंड पोलिसांना निलंबित करा, गुंड पोलिसांना निलंबित करा. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी दिनेश वसावे, अक्कलकुवा.
असं आहे ते पत्रकार असून असं हे पत्रकारचा विषय नाही साहेब. पत्रकारच्या विषय अजिबात नाही. पत्रकारच्या विषय नाही. तुम्ही साहेब, पत्रकारच्या विषयाने मी एक सांग
वाटायला पाहिजे ना. धमकी देता. मी येईल नाही येईल माय मर्जी. तुम्हाला काय करायचं तिकडे करा ना. मग इथे काय दुसऱ्याला धमकी द्यायला?
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.